राम राम मंडळी, माऊली टूर्स अँड ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र दर्शन ब्लॉग क्रमांक नऊ. आपण आज शिखर शिंगणापूर येथे जात आहोत. आपण बघू शकतो घाट. त्यानंतर हा शिखर शिंगणापूरचा प्रवेशद्वार आलेला आहे. आपण शिखर शिंगणापूरला आलेलो आहे भावांनो. हे गाव बघू शकतो आपण, शिखर शिंगणापूर गाव आहे. त्यानंतर हे समोर बघतो हे शिखर शिंगणापूरचं मंदिर. छान असं डोंगरावर बसलेलं मंदिर आहे. शिखर शिंगणापूर तुम्हाला सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात एक गाव आहे, जे शंभू महादेवाचं मंदिर आहे. प्रदि प्रसिद्ध असे ठिकाण महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या इतिहासातील संबंधित आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलदैवत असलेले शंभू महादेव मंदिर येथे आहे. दरवर्षी येथे मोठ्या प्रमाणात यात्रा भरत असते, ज्या यात्रेत दक्षिण भारतातून आणि महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात व धार्मिक भाविक येत असतात. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलदैवत आहे मानले जाते. अनेक भाविकांसाठी हे महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी या मंदिराला मंदिराला लाभलेली आहे. हे मोठे महादेवाचे मंदिर आहे, जे महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या इतिहासाची साक्ष देते. यात्रेचे स्थळ येथे दरवर्षी मोठ्या प्रमाणात यात्रा भरते, जी महाराष्ट्रातील भाविकांसाठी एक महत्त्वाचे आकर्षण आहे. भौ भौगोलिक स्थान: हे गाव डोंगरावर बसलेलं आहे असून निसर्ग आणि शांतता प्रभावित करते. आपण बघू शकतो समोर पायथुऱ्या चाललेलो आहे. त्यानंतर हे बघा, समोर मंदिर आहे शिखर शिंगणापूरचं, मोठा महादेव म्हणतो आपण त्याला. आपण बघू शकतो छान असं कोरीव काम आहे मंदिराचं. चला तर मग मंदिराचं आपण आतमध्ये जाणार आहोत. आपण कळस बघितला किती छान आहे. हे जे समोर बघतो हे दीपमाळा आहे मंदिराच्या, छान अशा दीपमाळा. आपण मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत. संपूर्ण असं मंदिर दाखवलं तुम्हाला. हे बघा, हे नंदी समोर पाच नंदी आहे. त्यानंतर हे समोर आपण मंदिर पाहू शकतो, मेन गाभारा. हे बघा, हे संपूर्ण मंदिर व मंदिराचा कळस. हे छत्रपती समोर सुंदर असं मंदिर, आपण दर्शन लाईनीत चाललेलो आहे. दर्शनाला जाताना मध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, तरी आपण मोबाईल घेऊन चाललेलो आहे. आपण मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत. सायंकाळच्या वेळ होती, शां सुंदर अशी शांतता होती. हे बघा, हे गणपती बाप्पा. हे मंदिराचा हे दाखवतोय तुम्हाला गाभारा. चला तर मग मंदिराच्या आतमध्ये जाऊ आपण. हे बघा, आपण मंदिराच्या आतमध्ये मोठ्या महादेवाचं मंदिर पाहतोय. हे बघा, ही मूर्ती आपण समोर आरशात बघू शकतो. मुख्य गाभाऱ्यात आलेलो आहे आपण, मंदिराच्या दर्शन घेतोय. मोबाईल अलाउड नाही मित्रांनो, तरी मी मोबाईल मधून व्हिडिओ काढलेला आहे, आपण बघू शकतो. हे बघा, ही ही मूर्ती आहे मेन. त्यानंतर आपण दर्शन करून बाहेर आलेलो आहे. हे बघा, सुंदर असं कोरीव काम असलेलं हे मंदिर आहे. हे छान असं दीपमाळा.
गणपती निरांजन.
त्यानंतर तुम्हाला सुंदर असं मंदिर बघायला भेटेल.
शिखर शिंगणापूर मंदिर.
शांतता पण भरपूर आहे. खूप उंचावर मंदिर आहे मित्रांनो.
इकडनं इकडनं.